बनवायला अतिशय सोपे, जास्त कडवट न होणारे, कमी तुपाचा वापर करून 1 किलो मेथीचे लाडू कसे बनवायचे ते पाहूयात. मेथीचे लाडू केसांपासून ते रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यापर्यंत अतिशय उपयोगी आहेत. 1 किलोच्या प्रमाणात आपण ही रेसिपी पाहतोय. सगळ्या साहित्याचं वजनी आणि वाटीचं प्रमाण दिलेलं आहे. लाडूची ऑर्डर जरी घेत असाल, फूड बिझनेससाठी सुद्धा हा व्हिडिओ खूप उपयोगाचा ठरेल. करायला अतिशय सोपे, अतिशय पौष्टिक आणि स्वादिष्ट मेथीचे लाडू कसे बनवायचे चला पाहूयात. तर त्यासाठी सुरुवातीला सगळं साहित्य काढून घेऊयात. अर्धी वाटी इथे मी बदाम घेतलेले आहेत, अर्धी वाटी काजू घेतलेले आहेत आणि पाव वाटी अक्रोड घेतलेले आहेत. घरीच खाण्यासाठी जर बनवणार असाल तर तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्सचं प्रमाण कमी जास्त सुद्धा वापरू शकता. त्यासोबतच इथे मी पाऊण वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 4 चमचे तीळ घेतलेले आहेत. थंडीमध्ये तिळापासून उष्णता तर मिळतेच, हाडे सुद्धा मजबूत होण्यास मदत होते. 2 चमचे भोपळ्याच्या बिया, 2 चमचे मगज बी आणि 2 चमचे सूर्यफुलाच्या बिया घेतलेल्या आहेत. 1 चमचा पिस्त्याचे काप सुद्धा घेतलेले आहेत. या सगळ्या नट्समध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात जे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात. 5 ते 6 खजूर घेतलेले आहेत, 2 चमचे काळे मनुके आणि 2 चमचे क्रॅनबेरी घेतलेला आहे. खजुराचे फायदे तर आपल्याला माहितीच आहेत. क्रॅनबेरी आणि मनुके पचनशक्ती वाढवण्यासाठी खूपच उपयोगी ठरतात. त्यानंतर पाव कप खारकेची पावडर घेतलेली आहे, घरी बनवलेलीच खारकेची पावडर आहे. त्यानंतर 2 चमचे अळीव घेतलेले आहेत, हे सुद्धा पचनशक्ती चांगली राहण्यासाठी खूपच उपयोगाचे आहे. त्यानंतर 2 चमचे मेथीचे दाणे घेतलेले आहेत. मेथीमध्ये उष्णता भरपूर प्रमाणात असते. मेथीचे दाणे सोडून यातला एखादा दुसरा जिन्नस नाही वापरला तरी सुद्धा चालेल. आता हे सगळं साहित्य वेगवेगळं भाजत बसायची काहीच गरज नाही. कमी वेळेमध्ये हे लाडू बनवून तयार होणार आहेत. तर त्यासाठी काय करायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये बदाम, काजू, अक्रोड सगळे घेतलेले नट्स काढून घ्यायचे. त्यासोबतच अळीव, तीळ आणि मेथीचे दाणे सुद्धा काढून घेतले. सगळं आपण वेगवेगळं भाजून घेणार नाही, तर याची पावडर करून व्यवस्थित आपण भाजून घेणार आहे. हे सगळे जिन्नस व्यवस्थित तुपामध्ये भाजले जाणार आहेत आणि लाडू सुद्धा त्यामुळे खूप दिवस टिकेल. मिक्सरला फक्त 2 ते 3 वेळा फिरवून घ्यायचं, जास्त बारीक पावडर करायची नाही. हे पहा, असं थोडंसं मोठं मोठं सेमी वाटून घेतलं. पावडर तयार आहे, लगेचच तुपामध्ये परतून घेऊयात. तर इथे मी अर्धी वाटी आळलेलं तूप घेतलेलं आहे. यातलं 2 चमचे तूप कढईमध्ये गरम करून घ्यायचं. इथे मी सगळं वाटीचं प्रमाण सांगितलेलं आहे, पण वजनी आणि वाटीचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. तूप गरम झालं की ही बनवून घेतलेली पावडर काढून घेतली. आता हे आपल्याला मंद आचेवरच 4 ते 5 मिनिटे चांगलं परतून घ्यायचंय, कारण सगळे जिन्नस व्यवस्थित भाजले गेले ना लाडू सुद्धा चवीला छान बनतो आणि खूप दिवस टिकतो. महत्त्वाचं म्हणजे यामध्ये जे बारीक झालेले मेथीचे दाणे आहेत ना, ते तुपामध्ये व्यवस्थित परतले गेले ना लाडू सुद्धा जास्त कडवट होत नाही. हे पहा, 4 ते 5 मिनिटे मंद आचेवर हे सगळं चांगलं परतून घेतलं. हलकासा रंग बदललेला आहे, एका ताटामध्ये काढून घेतलं. आता त्याच कढईमध्ये पुन्हा 1 चमचाभर तूप गरम करून घेतलं. यामध्ये खारकेची पावडर, काळे मनुके, क्रॅनबेरी आणि खजूर काढून घेतलं. खारीक आणि खजूर गोड आहेत, क्रॅनबेरी आणि काळे मनुके थोडेसे आंबट गोड असतात. आता हे जे 4 घटक वापरलेले आहेत यामुळे काय होतं, यांच्या या फ्लेवर्समुळे मेथी दाण्याचा जो कडवटपणा असतो ना तो थोडासा बॅलन्स व्हायला मदत होते. ठिकाणी तुम्ही आपले नेहमीचे मनुके असतात ते सुद्धा वापरू शकता. खजूर वापरायचे नसतील तर फक्त खारकेची पावडर जास्त प्रमाणात वापरू शकता. सुद्धा 3 ते 4 मिनिटे तुपावरती चांगलं परतून घेतलं आणि त्याच ताटामध्ये काढून घेतलं. त्याच कढईमध्ये 1 ते 1.5 चमचा तूप गरम करून घेतलं. मध्ये गव्हाचं पीठ चांगलं भाजून घ्यायचंय. बेसनचे लाडू बनवताना बेसन जसं थोडं थोडं तूप घालून भाजून घेतो ना, तसंच हलकासा रंग बदलेपर्यंत याला तूप सुटेपर्यंत व्यवस्थित हे पीठ सुद्धा भाजून घ्यायचं. तर हे पहा, या ठिकाणी मी सगळं तूप यामध्ये घातलेलं आहे. लाडूसाठी गव्हाचं पीठ वापरणं खूप महत्त्वाचं आहे. यामुळे महत्त्वाचे 2 फायदे मिळतील. एक तर यामुळे लाडू बांधण्यासाठी बाइंडिंग खूप चांगलं येईल. दुसरी गोष्ट म्हणजे मेथीचा कडवटपणा सुद्धा कमी व्हायला मदत होते. 7 ते 8 मिनिटे याचा रंग बदलेपर्यंत मंद आचेवर चांगलं हे भाजून घ्यायचं. गव्हाच्या पिठाऐवजी नाचणीचं पीठ किंवा राजगिराचं पीठ सुद्धा वापरू शकता. लाडू आणखी पौष्टिक बनतील आणि बाइंडिंग सुद्धा चांगलं येईल. हे पहा, याचा सुद्धा रंग बदललेला आहे. हे सुद्धा त्याच ताटामध्ये काढून घेतलं. यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड, अर्धा चमचा जायफळाची पूड आणि अर्धा ते 1 चमचा सुंठेची पूड घातलेली आहे. जायफळ आणि सुंठेची पूड सर्दी खोकल्यासाठी खूपच उपयोगाचा आहे. यामुळे लाडूला फ्लेवर सुद्धा चांगला येतो. थोडंसं इथे मी केशर घातलेलं आहे. यामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात उष्णता असते. यामध्ये अजून आपल्याला गूळ घालायचा आहे, पण त्या अगोदर हे सगळे जिन्नस चांगले मिक्स करून घ्यायचे. सगळ्या गोष्टी वापरलेल्या आहेत, यामध्ये भरपूर प्रमाणात उष्णता असते. विशेषतः हिवाळ्यामध्ये आपण हे मेथीचे लाडू बनवतो, कारण थंडीमध्ये शरीराला उष्णता तर मिळतेच, रोगप्रतिकारक शक्ती सुद्धा चांगली वाढते. त्यामुळे संपूर्ण हिवाळ्यामध्ये सर्दी, पडसं, ताप या गोष्टींपासून आपण सुरक्षित राहतो. सगळं चांगलं मिक्स करून झालं की ते बाजूला ठेवून द्यायचं आणि गूळ चिरून घ्यायचा. 1/4 वाटी इथे मी गूळ घेतलेला आहे, कारण खजूर आणि खारीक सुद्धा आपण वापरलेली आहे. आता एखाद्या पॅनमध्ये फक्त अर्धा चमचा तूप गरम करून घ्यायचं. यामध्ये चिरून घेतलेला गूळ काढून घ्यायचा. ते पाणी घालायचं नाही, मंद आचेवरच गूळ फक्त विरघळून घ्यायचा. याला उकळी आणायची सुद्धा गरज नाही. गूळ वितळला की लगेचच गॅस बंद करायचा. यासाठी आपल्याला गुळाचा पाक बनवायचा नाही, यापेक्षा जास्त हे शिजवायचं नाही, नाहीतर लाडू सुद्धा मग कडक होऊ शकतात. हे पहा, गूळ चांगला वितळलेला आहे, यामध्ये अजिबात खडे शिल्लक नाहीत. आता लगेचच करून घेतलेल्या मिश्रणामध्ये काढून घेऊया. जास्त गोड लाडू जर हवे असतील तर 1 वाटी चिरून घेतलेला गूळ वापरू शकता. या मिश्रणावरती हा गुळाचा सिरप व्यवस्थित पसरून घ्यायचा, म्हणजे सगळ्या गोष्टी मिसळायला सुद्धा खूप सोपं जातं. स्पॅच्युलेच्या साहाय्याने सुरुवातीला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. या पद्धतीने गुळाचं सिरप करून यामध्ये जर मिक्स करून घेतलं, शेवटचा लाडू बांधेपर्यंत हे मिश्रण अजिबात कोरडं पडत नाही. लाडू बांधायला खूप सोपं जातं, अगदी पटापट लाडू बांधले जातात. महत्त्वाचं म्हणजे वरून तूप सुद्धा घालायची गरज अजिबात लागत नाही. मिश्रण पूर्णपणे थंड झालं तरी सुद्धा हे कोरडं बनणार नाही, व्यवस्थित लाडू वळता येतील. तर हे पहा, स्पॅच्युलाने व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता हे थोडंसं थंड झालेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे हाताने व्यवस्थित आपल्याला चोळून घ्यायचंय, कारण गूळ यामध्ये व्यवस्थित मिक्स व्हायला हवा, तरच लाडू एकसारखा गोड लागणार आहे. हे पहा, एकतर तळ हाताने किंवा या पद्धतीने थोडंसं चुरून हे मिक्स करून घ्यायचं, जे सगळे जिन्नस चांगले एकजीव होतात आणि लाडू सुद्धा चवीला मग छान लागतो. हे पहा, किती सहजरित्या लाडू वळले जात आहेत.
लहान मोठे कोणत्याही आकाराचे लाडू असे वळून घेऊ शकता. मी थोडेसे लहान आकारामध्ये हे लाडू बनवलेले आहेत, मग लहान मुलांना सुद्धा पूर्ण असा एक लाडू खाता येतो. लाडूला रंग सुद्धा मस्त आलेला आहे, बाइंडिंग खूप चांगला आहे, त्यामुळे लाडू बांधायला वेळ तर लागतच नाही. मस्त गोल गरगरीत एकसारखे लाडू बनवून तयार होतात. 1 किलोपेक्षा जास्त जरी हे लाडू बनवणार असाल ना तरी सुद्धा एकटीला सुद्धा व्यवस्थित वळता येतील. तर हे पहा, शेवटचा लाडू मी बांधून घेत आहे. तुम्ही पाहू शकता मिश्रण अजिबात कोरडं पडलेलं नाही. शेवटचा लाडू सुद्धा व्यवस्थित बांधता येतो. यामध्ये नंतर थोडंसं तूप घालायची सुद्धा काहीच गरज लागत नाही. मी तुपातले कमी तुपकट मस्त हे लाडू बनवून तयार झाले. हिवाळ्यामध्ये घरातल्या प्रत्येकाने रोज एक तरी हा लाडू खायलाच पाहिजे. अतिशय पौष्टिक, लहानांपासून वयस्कर लोकांपर्यंत सगळ्यांसाठी अतिशय उपयुक्त लाडू. डिंकाच्या लाडूची सुद्धा रेसिपी अपलोड केलेली आहे, त्याची सुद्धा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तर हे पहा, मस्त गोल गरगरीत एकसारखे मेथीचे लाडू बनवून तयार झाले. आणि हे पहा, आतून सुद्धा मस्त दाणेदार बनलेले आहेत. अजिबात जास्तीचं तूप कुठेही दिसत नाही. सगळ्या साहित्याचं अगदी योग्य प्रमाण आहे, त्यामुळे चवीला सुद्धा मस्त बनतात. तर हिवाळा तर चालू झालेलाच आहे, थंडी आणखी वाढणारच आहे. त्या अगोदर हे अतिशय सोपे मेथीचे लाडू नक्की बनवून ठेवा आणि रोज एक तरी हा लाडू खायला अजिबात विसरू नका. मेथीचे लाडू असले तरी जास्त कडवट होत नाही, त्यामुळे मुलं सुद्धा खूप आवडीने खातील. तर एवढ्या साहित्यामध्ये बरोबर 1 किलोचे हे लाडू झालेले आहेत. एखाद्या हवाबंद डब्यामध्ये 1.5 ते 2 महिन्यांसाठी स्टोअर करून ठेवू शकता. रेसिपी नक्की करून पहा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.